ओम सतनाम जय आदेश, ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ महाराज को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये प्रथम तर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. पहा, आजचा भाग खास करून साधक वर्ग किंवा जे अनुष्ठान करते व्यक्तिरेखा आहेत अशा व्यक्तिरेखांना अनुसरून हा बनवलेला भाग आहे. बरं, आता याचा अर्थ असा नाही की फक्त साधना किंवा अनुष्ठान करणारेच वर्ग हा व्हिडिओ पाहू शकतील का, ही माहिती सर्वांच्याच ज्ञानामध्ये भर पडणारी निश्चितपणे असणार आहे. अनेक वेळा आपण पाहतो की एखादी साधना असेल, अनुष्ठान असेल, हे आपण ज्यावेळेस करायला बसतो तर कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये बाधा किंवा विघ्न यायला सुरुवात होतात. बरं, आता बाधा असेल किंवा विघ्न असेल, हे अनुष्ठान जर खंडित करत असेल तर निश्चितपणे त्या जागेमध्ये असेल किंवा तुमच्या पाठीमागे कोणी लावलेला दोष हा असू शकतो. दोष असेल, बाधा असेल किंवा बाहेरचं केलेला कोणताही तंत्र प्रकार असेल, हा निश्चितपणे तुम्हाला एखादी साधना किंवा अनुष्ठान करताना हे तुमच्या हातून होऊ नये म्हणून सतत प्रयत्नशील असतो. त्याच्यामध्ये व्यत्यय टाकण्यासाठी तुम्ही त्यातनं परावृत्त व्हावे किंवा तुम्ही ती साधना सोडून द्यावी यासाठी या नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्ह एंटिटीज किंवा तत्व हे ॲक्टिव्ह असतात. मग बरेच वेळ आपण पाहतो की साधनेला बसलं, जपाला बसलं किंवा अनुष्ठान करायला जर आपण बसलेला असेल, एखादा साधक बसलेला असेल तर कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये बाधा उत्पन्न झाल्यामुळे ते अर्धवट सोडावं लागते. अनेक वेळा तर असे पाहण्यात येते की पारायणसुद्धा अर्ध्यातनं खंडित होते किंवा पारायणसुद्धा पूर्णत्वाला जात नाहीत. कधी कधी जप असेल, जपाचा काही संकल्प केलेला असेल तर तो सुद्धा पूर्ण होताना दिसत नाही. किंवा एखादे अनुष्ठान करायचं असेल किंवा एखादा पाठ सिद्ध करायचा असेल, पोथी, स्तोत्र, कवच किंवा चालिसा सिद्ध करायची असेल तर अशा वेळीसुद्धा व्यत्यय हे हमखासपणे येतात. हे व्यत्यय कुणाला येतात? हे व्यत्यय येतात जे नवीन साधक आहेत किंवा एखादा मंत्र ज्या साधकांकडे सिद्ध नाही आहे किंवा गुरुमंत्र ज्यांच्याकडे नाही आहे अशा साधकांना खूप लवकर असे व्यत्यय यायला सुरुवात होते. मग बाहेर पडण्यासाठी केलं काय पाहिजे त्याच्यावरती मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ निश्चितपणे आहे. पहा, कोणतंही बाधा असेल, व्यत्यय असेल, कोणत्याही प्रकारातनं येऊ शकतो, परंतु त्याची पायरी किंवा पहिली स्टेप ही काय महत्त्वाची असते किंवा कशा रीतीने ती खऱ्या अर्थी अंमलमध्ये आणली पाहिजे त्याच्यावरती सांगणारा व्हिडिओ हा आजच्या भागामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. कोणताही दैवीय पाठ असेल, दैवीय ऊर्जा असेल, साधना असेल, अनुष्ठान असेल, ज्या ज्या वेळेस तुम्ही एखाद्या देवतेशी कनेक्टेड होण्यासाठी कोणत्याही पद्धतीचं करत असलेला कर्म असेल, मग तुम्ही साधनेद्वारे करत असाल किंवा कोणी सांगितलेली एखादी उपाय जरी तुम्ही करत असाल किंवा एखादा मंत्र सिद्ध स्वतःहून करत असाल, मग अशा वेळी सर्वप्रथम महत्त्वाचे असते की बंधन लावणे. आता बरेच व्यक्तिरेखांना माहिती आहे की बंधन लावले जाते, काही व्यक्तिरेखांना माहिती आहे परंतु ते त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाहीत. मग बंधन लावणे म्हणजे काय असते किंवा दिग्बंधन करणे म्हणजे काय असते ते समजून घेणं आता महत्त्वाचं आहे. पहा, दिग्बंधन याचा अर्थ होतो की दशो दिशा किंवा आठी दिशेतनं येणारे कोणत्याही पद्धतीचे नकारात्मक तत्व, ऊर्जा यांच्यापासून स्वतःचा आणि स्वतःच्या साधनेचा बचाव करण्यासाठी केला जाणारा जो उपाय आहे, जो सर्वप्रथम पायरी कोणत्याही साधनेची अनुष्ठानची असते ते आहे दिग्बंधन.
जेवढे अनुष्ठान यापूर्वी किंवा जेवढे पाठ सिद्ध करायचे असेल, कवच सिद्ध करायचे असेल, हे दीक्षाच्याद्वारे ज्या ज्यावेळेस आम्ही शिकवण्याचा प्रयत्न केला, जिथे महत्त्वाचं आहे त्या त्यावेळेस त्या दीक्षांमध्ये सुद्धा दिगबंधन कसं केलं जातं यावरती अवश्यपणे आम्ही प्रकाश टाकलेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वसामान्यांना या गोष्टी श्रुत व्हाव्यात किंवा सर्वसामान्यांपर्यंत ह्या गोष्टी माहिती असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने केलेला हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. जसं की तुम्ही आता समजून घेतलं की दिगबंधन म्हणजे काय, तर आठी दिशातनं येणारे कोणत्याही पद्धतीचे संकटे असेल किंवा दुष्ट शक्तीद्वारे केले जाणारे आक्रमण असेल, प्रहार असेल, हल्ले असेल, त्या होणाऱ्या किंवा डोळ्याला न दिसणाऱ्या परंतु आध्यात्मिक जगतामध्ये होणाऱ्या ज्या युद्ध आहे, लढाई आहे, त्याच्यापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी वापरली जाणारी प्रणाली, सर्वप्रथम प्रणाली आहे. ही तंत्रशाखेचीच प्रणाली खऱ्या अर्थी आहे. ही प्रणाली आहे दिगबंधन करणे. दिगबंधन हे मंत्र स्वरूपामध्ये असतात, त्याचा विधी असतो. तर आता मंत्र हे प्रत्येक देवी असेल, देवता असतील, कनिष्ठ देवी असेल, कनिष्ठ देवता जरी असेल तर प्रत्येकाचे दिगबंधन करण्याचे मंत्रसुद्धा हे वेगवेगळे आहेत. सात्विक देवतेंचे दिगबंधन मंत्र वेगळे येतात, तर तामसिक देवतेचे दिगबंधन मंत्रसुद्धा हे वेगळे येतात. परंतु हे मात्र निश्चित आहे की दिगबंधन करणं किंवा दिशांची बांधी करणं हे खऱ्या अर्थी महत्त्वाचे असते. कुणासाठी खास करून हे महत्त्वाचे असते, जर एखाद्या चुकीच्या जागेमध्ये तुम्ही राहत असाल किंवा तुम्ही ज्या घरामध्ये राहत आहात तिथे तुमची साधना उपासना ही सफलच होत नसेल, वारंवार अडचणी निर्माण होत असेल. अडचणी ह्या कशाही निर्माण होऊ शकतात, घरातली व्यक्तिरेखासुद्धा अडचणी निर्माण करू शकतात, बाहेरील येणारा व्यक्तिरेखासुद्धा कोणाच्या रूपामध्ये अडचणी निर्माण करू शकतो, किंवा अचानकपणे तुमचं मन त्या साधनेतनं उठणं याला सुद्धा अडचणी येण्याचा एक टप्पा समजला गेला पाहिजे. अशा व्यक्तिरेखेने तर अवश्यपणे दिगबंधन करणं हे महत्त्वाचं आहे. याचा सरळ सरळ अर्थ एवढाच आहे की तुम्हाला तुमच्या साधनेमध्ये, अनुष्ठानमध्ये, तुमचं जप असेल, व्रत असेल, याच्यामध्ये सफलता हासिल करण्यासाठी दिगबंधन करणे हे खूप महत्त्वाचे असते. बरं, आता दिगबंधन करण्याचे मंत्र जसं की मी म्हटलं, प्रत्येक तामसे असेल किंवा सात्विक देवी देवता असेल यांचेसुद्धा हे वेगवेगळे येतात. दिगबंधन मी आज मंत्र कोणत्याही याच्या स्वरूपामध्ये ते सांगत नाही आहे, परंतु दिगबंधन केलं कसं पाहिजे त्याची प्रणाली मी तुम्हाला इथे सांगत आहे. पहा, दिगबंधन करताना दिगबंधन मॅक्स टू मॅक्स किंवा मॅक्झिमम सात्विक क्रियेमध्ये, सात्विक दैवी किंवा सात्विक उपासनेमध्ये हे तांदूळांवरती इवन पिवळ्या रंगाच्या मोहरीवरती सुद्धा केले जाते. बरं, आता याची करण्याची प्रथा कशी आहे किंवा दिगबंधन करण्याचा जो मंत्र आहे तो कशा रीतीने घोकला गेला पाहिजे, त्याची क्रिया कशी असते, तर मुळामध्ये तुमचा जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये तुम्हाला अखंड अक्षता असेल किंवा पिवळ्या रंगाची मोहरी असेल ही घ्यावी लागत असते आणि त्याच्यावरती डावा हात हा बंद करायचा असतो, मीन्स हा पूर्णपणे झाकलेल्या स्वरूपामध्ये तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा असतो आणि हे जे उजवा हात आहे तो तुमच्या डाव्या मांडीवरती आलेला पाहिजे. म्हणजे पहा, सपोज तुम्ही मांडी घालून बसलेला असाल तर ज्यावेळेस तुम्ही दिगबंधन करणार असाल त्यावेळेस तुमच्या हातामध्ये असलेली जी सामुग्री आहे, जी की तुमच्या अक्षत आणि पिवळ्या रंगाची मोहरीच्या स्वरूपामध्ये असेल, व्हॉटेवर जे तुम्हाला अवेलेबल होईल त्या अनुषंगाने उजव्या हातामध्ये ते घेऊन डावा हात त्याच्यावरती झाकून ते तुम्ही तुमच्या डाव्या मांडीवरती किंवा डाव्या गुडघ्यावरती इथे टच करावा लागत असतो. Then after त्याच्यावरती मंत्र हा बारला जातो, प्रेरित केला जातो. सेन्स तो दिग्बंधन मंत्र जो आहे तो त्याच्यावरती मनातल्या मनामध्ये किंवा प्रकट स्वरूपामध्ये म्हटला तरी चालेल, परंतु तो मंत्र हा बोलावा लागत असतो. मंत्र बोलून झाल्याच्यानंतर जी हातामध्ये असलेली सामुग्री आहे हे तुमच्या मिनिमम चारही दिशे म्हणजे समोरील दिशा, पाठीमागील, राईट अँड लेफ्ट, मग थोडक्यामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या दिशेमध्ये सुद्धा टाकतात. काही व्यक्तिरेखा हा जो मंत्र मारून झालेला जो तांदूळ असेल किंवा याच्यामध्ये असलेली जी मोहरी आहे ती संपूर्ण आपल्या शरीरावरती अशी टाकून घेतात, म्हणजे गोलाकार रूपाने सुद्धा ते फेकल्या जातात. याला फेकायचे असते. हे फेकलं कुठं जातं तर आपल्या आसपासच्या जमिनीवरती, भूभागावरती. रिझन एकच, जिथे जिथे हे पडलेले तांदूळ आहेत, जिथे जिथे पडलेली ही मोहरी आहे त्या संपूर्ण दिशेतून येणारी निगेटिव्ह तत्व, ऊर्जा किंवा निगेटिव्ह शक्तीद्वारे केले जाणारे आक्रमण याला ती अडवते. आता तुम्ही म्हणाल अडवते कशी? शेवटी समजून घ्या, कोणतेही मंत्र असेल किंवा कोणतीही देवता असेल ही निश्चितपणे मंत्रकार्य किंवा मंत्रशक्तीवरतीही प्रेरित असते. मंत्रामध्ये अचाट सामर्थ्य निश्चितपणे आहे. ज्यावेळेस एखाद्या व्यक्ती एखादं दिग्बंधन करतो, दिशांची बांधणी करतो, त्या त्यावेळेस ज्या हातामध्ये असलेली तांदूळ असेल किंवा मोहरी असेल त्याच्यावरती तो मंत्र हा साक्षप रूपाने, थोडक्यामध्ये तो स्पष्ट रूपाने त्याच्यावरती भारला गेलेला असतो. त्यामुळे जिथे जिथे या गोष्टी म्हणजे अक्षत असेल किंवा मोहरी असेल ह्या जिथे पडतात त्या जागेमध्ये त्या देवी देवतेचं वलय किंवा ऊर्जा या उत्पन्न करतात, ती शक्ती उत्पन्न करतात, ती सेना उभी करतात, जेणेकरून जे होणारे आक्रमण आहेत जे निगेटिव्ह तत्वाद्वारे होतात त्याला त्याची ते अडवणूक केली जाते. Then after तुम्ही तुमच्या साधनेमध्ये किंवा तुम्ही करत असलेले अनुष्ठान असेल किंवा सिद्धी असेल, पाठ असेल, कवच असेल, याला सुरुवात करायची असते. याच्यातनं फायदा काय होतो तर आपण करत असलेले कोणतेही अनुष्ठान असेल, साधना असेल, व्रत वैकल्य असेल, इवन जपसुद्धा असेल तर हे लवकर सफल होतात. रिझन एकच, जर तुम्हाला अडचणी, व्यत्यय हे जर यायचं बंद झालं, हे जर तुम्ही करत असलेल्या साधनामध्ये तुम्ही डिस्टर्बन्स तुमचा कमी झाला, मग याचा फायदा कोणाला होणार आहे? हा फायदा तुम्हाला होणार आहे. का तर ती साधना, ते तुमचं व्रत किंवा तुम्ही करत असलेलं कोणताही पाठ हा सफल हा खूप लवकर होणार आहे. याच्यातनं देवतेची प्राप्ती तुमची खूप लवकर साध्य होणार आहे. त्यामुळे कोणतीही साधना असेल, व्रत वैकल्य असेल किंवा कोणत्याही पद्धतीची ऊर्जा ग्रहण करण्याचं कार्य असेल, देवी देवतांच्या टचमध्ये येण्याचं कार्य असेल, त्या त्यावेळेस तुम्ही तुमच्या दिशाबंधन किंवा दिग्बंधन करणंसुद्धा हे खूप महत्त्वाचे असते. अनेक ठिकाणी जे उच्च कोटीचे साधक असेल, उच्च कोटीचे म्हणण्यापेक्षा जे खऱ्या अर्थी देवी देवतांचे भक्त असतात यांना सहसा दिग्बंधनाची गरजही पडत नाही. परंतु कुठे पडत नाही ती ज्या ठिकाणी त्यांची साधनास्थली असेल, तपोस्थली असेल, त्यांचं घर स्वतःचं असेल, अशा या घरांमध्ये ऑलरेडी त्यांच्या देवी देवतेंच्या या लहरी उत्पन्न असतात. त्यामुळे जे ठराविक किंवा जे सूक्ष्म दर्जाचे परंतु ज्याला आपण निम्न कोटीचे जे काही तत्व असतात, जे निगेटिव्ह असतात, ते सहसा याच्यामध्ये बाधा किंवा व्यत्यय एका खऱ्या साधकाला उत्पन्न होत नाहीत किंवा त्याला ते होऊ देत नाहीत. तेवढी शक्ती ऑलरेडी किंवा ती लहरी, ती ऊर्जा ही देवी देवतेंची त्या साधकाच्या आसपासच्या मंडळामध्ये निश्चितपणे असते. परंतु घराच्या बाहेर गेलं किंवा मंदिराच्या बाहेर आपण गेलं, एखाद्या अननोन ठिकाणी आपण स्वतः बसत असेल तर अशा वेळी निश्चितपणे साधना करताना दिग्बंधन करणं हे निश्चित महत्त्वाचेच आहे. त्यामुळे तुम्ही संसारिक असाल किंवा कोणत्याही स्वरूपामध्ये तुम्ही भक्ती करत असाल किंवा एखादं व्रत करत असाल किंवा एखादा पाठ सिद्ध करत असाल, इव्हन कोणता मंत्र जरी तुम्ही घोकत असाल, आजपर्यंत तुम्ही करत असलेले साधनेमध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला खंडत्व झालेलं असेल किंवा साधना तुमचे खंड पडलेले असतील. इव्हन असं सुद्धा होतं बरेच वेळा की एखादी साधना असेल किंवा एखादं कोणतंही अनुष्ठान असेल, हे थांबत थांबत या अनुषंगाने चालते. म्हणजे थोडे दिवस चालते, थोडे दिवस बंद पडते, पुन्हा चालू होते, पुन्हा बंद पडते. या अनुषंगाने सुद्धा अनुष्ठान बरेच वेळा एखाद्या व्यक्ती एका आयुष्यामध्ये येऊन फेस करतो. त्यावेळेस सुद्धा तुम्ही समजून घ्या की तुम्हाला दिग्बंधन करण्याची गरज हे निश्चितपणे आहे. बरं, आता दिग्बंधनाचा मंत्र कोणता असावा हे मी मुद्दामून याकरिता देत नाही, कारण दिग्बंधन करताना सुद्धा तो गुरु आज्ञा किंवा गुरुमुखातूनच समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक दिग्बंधनाचे मंत्र येतात हे प्रत्येक देवी देवतेच्या कुलाचाराप्रमाणे, प्रत्येक देवी देवतेच्या अनुष्ठानाप्रमाणे हे बदलतात. त्यामुळे इथे मी दिग्बंधनाचा मंत्र कोणताही दिलेला नाही आहे, परंतु जो मंत्र तुम्हाला प्राप्त होईल, तुमच्या गुरुकडनं प्राप्त होईल किंवा तुमच्या देवी देवतांकडनं प्राप्त होईल, तर निश्चितपणे जी क्रिया मी तुम्हाला सांगितलेली आहे त्या अनुषंगाने तुम्ही दिग्बंधन हे करू शकता. आशा आहे आजच्या भागामध्ये ही जी माहिती आहे छोटीशी होती, परंतु ज्याला आपण म्हणू फर्स्ट स्टेप, कोणत्याही शिक्षणाची पहिली पायरी ही चढणं खूप महत्त्वाची असते. तर ही अध्यात्मातली फर्स्ट स्टेप आहे, तंत्रशाखेची फर्स्ट स्टेप आहे. कोणतंही तंत्रविधी असेल, कोणताही तांत्रिक असेल, कोणतेही तंत्र साधना असेल, मंत्र साधना असेल, यंत्र साधना असेल, कोणतीही साधना करण्यापूर्वी अवश्यपणे तुम्हाला दिग्बंधन करताना दिसेलच दिसेल. दिग्बंधन केल्याशिवाय कोणतीही साधना प्रकट रूपाने कोणताही साधक असेल, तांत्रिक असेल हा करत नाही. त्याच्यामागे रिझनसुद्धा जे आता तुम्ही समजून घेतलं हेच याच्यामागे असतं. आजच्या भागामध्ये जी माहिती आहे हे तुम्हाला आवडली असेल आशा करतो आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.